नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत जय अंबे शिक्षण संस्था तुमसर, जिल्हा भंडाराद्वारा संचालित सरकार मान्य 100% अनुदानित मराठी माध्यम. मित्रांनो, या ठिकाणी मराठी माध्यमाच्या 100% अनुदानित सरकार मान्य संस्थेत शिक्षक भरती करण्यात येत आहे. स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजा भज आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजा भज आश्रमशाळा. ॲड्रेस आहे दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया. संदर्भ आहे, पत्र क्रमांक दिले आहे आणि दिनांक दिला आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, आश्रमशाळेचे नाव स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजा भज विमुक्त जाती भटक्या जमाती आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया. पदनाम, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक पात्रता DTEd TET pass. तर या ठिकाणी मित्रांनो, DTEd TET teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या 1 जागा. नियुक्तीचा प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग विजा विमुक्त जाती अ ऑब्लिक खुला. वेतन शासकीय नियमानुसार. शेरा या ठिकाणी ही रिक्त जागा सेवानिवृत्तीमुळे या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव मदतनीस. शैक्षणिक पात्रता 10वी पास, एक जागा भरण्यात येत आहे. नियुक्तीचा प्रवर्ग जातीचा आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ऑब्लिक सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग साशय माप्र. वेतन शासकीय नियमानुसार. इन्फॉर्मेशन सूचना टीप: सहाय्यक शिक्षक विजा अ चा उमेदवार न मिळाल्यास खुला प्रवर्गाच्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट सूचना दिल्या आहेत. सहाय्यक शिक्षक विजा अ विमुक्त जाती अ चा उमेदवार, या प्रवर्गाचा उमेदवार जर या ठिकाणी न मिळाल्यास खुल्या प्रवर्गाच्या म्हणजे ओपन प्रवर्गाच्या उमेदवाराला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक 12/10/2025 म्हणजेच 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते 4 वाजता शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह ओरिजिनल डॉक्युमेंटसह मुलाखतीकरिता इंटरव्ह्यूसाठी स्वखर्चाने मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजा भज विमुक्त जाती भटक्या जमाती आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया येथे उपस्थित राहावे. मुख्याध्यापक, स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजा भज आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया 441614. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, जय अंबे शिक्षण संस्था, तुमसर, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा 441912. जाहिरात क्रमांक 2. मित्रांनो, ही जाहिरात 40% अनुदानित पदासाठी आहे. पाहिजेत सेवादास बहुउद्देशीय शिक्षण संस्था आर्णीद्वारा संचालित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था, 40% अनुदानित. मित्रांनो, दिलेली संस्था 40% अनुदानित आहे, अल्पसंख्याक संस्था आहे.
महाविद्यालयाचे नाव दिले आहे, सॉरी, विद्यालयाचे नाव कला विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय. ॲड्रेस दिला आहे. 40% अनुदानित. वरील अल्पसंख्याक दर्जाप्राप्त 40% अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयावर कायमस्वरूपी तत्वावर खालील रिक्त पद भरणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 40% अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयात कायमस्वरूपी म्हणजेच परमनंट तत्वावर ही जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पदनाम उच्च माध्यमिक शिक्षक, ज्युनियर कॉलेज टीचर. विषय फिजिक्स, भौतिकशास्त्र विषयाची जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा, पूर्ण वेळ. पदाचे स्वरूप पूर्ण वेळ आहे. एक जागा भरण्यात येत आहे भौतिकशास्त्र या विषयाची. शैक्षणिक पात्रता MSc physics B.Ed, MSc भौतिकशास्त्र B.Ed. संवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येणार आहे आणि वेतन श्रेणी दिली आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 6 ऑक्टोबर 2025 सोमवार रोजी सकाळी 11 वाजता आपल्या शैक्षणिक मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने कला विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय, सेवादास नगर, आर्णी येथे उपस्थित राहावे. तर मित्रांनो, दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने उमेदवारांनी दिलेल्या मुलाखतीच्या ठिकाणी म्हणजेच कला विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय, सेवादास नगर, आर्णी येथे उपस्थित राहायचे आहे पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी. सचिव, सेवादास बहुउद्देशीय शिक्षण संस्था, आर्णी. आणि संपर्क करण्यासाठी चार भ्रमणध्वनी क्रमांक दिले आहेत. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत. चंद्रकिरण शिक्षण संस्था, रजिस्टर नंबर F804W द्वारा संचालित स्वर्गीय भैयासाहेब उरकांदे अध्यापक विद्यालय, वायगाव निपाणी, तालुका जिल्हा वर्धा. तर या ठिकाणी अध्यापक विद्यालयाचे नाव दिले आहे स्वर्गीय भैयासाहेब उरकांदे अध्यापक विद्यालय. महाराष्ट्र शासन व NCVTE अधिसूचना 2014 भोपाळ मान्यताप्राप्त अध्यापक विद्यालयात खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या दिलेल्या अध्यापक विद्यालयात खाली दिलेली पदभरती किंवा पदे भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव प्राचार्य, एकूण जागा एक जागा प्राचार्य पदाची भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर मास्टर डिग्री 55% गुणांसह विज्ञान ऑब्लिक सामाजिक शास्त्र ऑब्लिक कला ऑब्लिक मानसशास्त्र. व्यावसायिक पात्रता B.Ed oblique M.Ed चालेल, ऑब्लिक MA education 50% गुणासह, अनुभव 3 वर्ष. अनुक्रमांक 2, पदाचे नाव पायाभूत शिक्षण, एक जागा. शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर 50% गुणासह तत्त्वज्ञान ऑब्लिक समाजशास्त्र ऑब्लिक मानसशास्त्र ऑब्लिक विज्ञान ऑब्लिक गणित ऑब्लिक भाषा. व्यावसायिक पात्रता B.Ed oblique D.El.Ed 50% गुणांसह किंवा MPhil oblique PhD education. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव पाठचर्या अध्यापकाचार्य, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर 50% गुणांसह मानसशास्त्र ऑब्लिक विज्ञान ऑब्लिक गणित ऑब्लिक भाषा ऑब्लिक समाजशास्त्र. व्यावसायिक पात्रता M.Ed oblique MA education 50% गुणासह. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव कार्यानुभव ऑब्लिक संगीत ऑब्लिक चित्रकला शिक्षक, एक जागा भरण्यात येत आहे. व्यावसायिक पात्रता पदव्युत्तर पदवी 50% गुणांसह, फाईन आर्ट ऑब्लिक संगीत ऑब्लिक नृत्य ऑब्लिक थिएटर. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव आरोग्य ऑब्लिक शारीरिक शिक्षण, एक जागा भरण्यात येत आहे. एज्युकेशन, व्यावसायिक पात्रता MPEd 50% गुणासह. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव ग्रंथपाल, एक जागा भरण्यात येत आहे. व्यावसायिक पात्रता बिलिप 50% गुणासह. अनुक्रमांक 7, पदाचे नाव वरिष्ठ शिक्षक, सॉरी, वरिष्ठ लिपिक ऑब्लिक अधीक्षक, एक जागा भरण्यात येत आहे. पदवीधर, व्यावसायिक पात्रता MSCIT उत्तीर्ण, टंकलेखन मराठी इंग्रजी, 3 वर्षाचा अनुभव. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर, लिपिक किंवा अधीक्षक या पदासाठी आणि व्यावसायिक पात्रता ही दिली आहे MSCIT उत्तीर्ण, टंकलेखन मराठी ऑब्लिक इंग्रजी आणि 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर अनुक्रमांक 8, पदाचे नाव संगणक ऑपरेटर ऑब्लिक भांडारपाल, एक जागा. शैक्षणिक पात्रता पदवीधर, व्यावसायिक पात्रता MSCIT उत्तीर्ण, टंकलेखन मराठी ऑब्लिक इंग्रजी. त्यानंतर अनुक्रमांक 9, पदाचे नाव संगणक प्रयोगशाळा सहाय्यक, कॉम्प्युटर लॅबॉरेटरी असिस्टंट, एक जागा भरण्यात येत आहे. व्यावसायिक पात्रता BCA oblique BTech oblique संगणक विज्ञानासह. इन्फॉर्मेशन सूचना टीप: शासकीय तरतुदीनुसार मागासवर्गीयांनी गुणांची अट शिथिल राहील. मागासवर्गीयांना गुणांची अट शिथिल राहील. शासकीय तरतुदीनुसार मागासवर्गीयांना या ठिकाणी गुणांची अट शिथिल राहील. उमेदवारांनी मुलाखतीकरिता दिनांक 7/10/2025 म्हणजे 7 ऑक्टोबर 2025 रोज मंगळवार या दिवशी दुपारी मुलाखतीचा वेळ दिला आहे. दुपारी 12 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत मुलाखतीला अर्जासह, अप्लिकेशनसह मूळ संबंधित शैक्षणिक साक्षांकित प्रमाणपत्राची कागदपत्रे व तपासणीकरिता मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे सोबत आणावी. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, मुलाखतीला जाताना अप्लिकेशनसोबत ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या साक्षांकित प्रमाणपत्राच्या म्हणजे झेरॉक्स प्रती आणि सर्वच ओरिजिनल सर्टिफिकेट्स सोबत घेऊन मुलाखतीला उमेदवारांनी हजर राहायचे आहे. फोटोसह, फोटोसुद्धा नुकताच काढलेला या ठिकाणी उमेदवारांनी घेऊन जायचा आहे. मुलाखत स्थळ स्वर्गीय भैयासाहेब उरकांदे अध्यापक विद्यालय, वायगाव, निपाणी, तालुका जिल्हा वर्धा.